City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस मेटलॉक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी येथील कामगार पगार वाढीसाठी काम बंद आंदोलन करण्यात आलं. तेथील समस्या जाणून घेण्यासाठी शिवसेना शिंदे गटचे मंगेश गमे यांनी कामगारांची समस्या जाणून घेतली व वाटेल ती मदत करू असे आश्वासन दिले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अजय हिवराळे, कळमेश्वर.
जय महाराष्ट्र. आपण आज आलेलो आहोत कळमेश्वरमधील एम I D C. हे मेटलॉक कंपनी आहे आणि इथे कामगारांचा काही विषय आहे की यांच्या काही समस्या आपण जाणून घेण्याकरिता इथे आलेलो आहोत. आणि यांनी इथे स्ट्राईक म्हणून म्हणजे आज हे कोणी इथे कामावर गेलेलं आहे. पन्नास ते साठ लेबर कामगार आहे आणि परमानंट आणि ठेकेदार पद्धतीतले पण आहे. तर आपण साहेब, आपण इथे का बरं उभे आहे?
आम्ही आमच्या पगार मागणीसाठी उभं आहे. आमचे सात महिने झालेले आहे. सात महिन्यापासून आमचे पगार वाढलेले नाही आहे. कंपनी आम्हाला दोन पर्सेंट तीन पर्सेंट देतो असे म्हणून राहिली. सात महिने होऊन गेले आणि आम्ही परमानंट कामगार आहे. वीस वर्षापासून काम करत आहे आणि वीस वर्षापासून काम करू राहिलो तरी आमचे पगार पंधरा सोळा हजार सतरा हजार याच्यावरती पगार नाही.
म्हणजे तुमची सुरुवातीपासून वाढ झालीच नाही का?
सुरुवातीपासून वाढ झाली नाही. इथे सेक्युरिटी काम करते त्याला पंचवीस हजार पगार देते आणि इथे स्थायी कामगार काम करते त्याला अजून पगार देत नाही. तसेच ठेकेदारी का वर्क वर्कर काम करते त्यांना अजून आजपर्यंत सात आठ वर्ष झाले कंपनीमध्ये, त्यांना अजून पगार वाढ दिलेली नाही आहे कंपनी. आणि ह्या अन्याय आम्ही किती दिवस सहन करायचो? म्हणून आम्ही त्यासाठी आज आवाज उठवलेला आहे की आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे. त्याची प्रशासनाची
तर तुमच्या मागणीसाठी किती दिवसात प्रयत्न चालू आहे?
सात महिने झाले, आठ महिने झाले आमच्या मागण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. अजून आजपर्यंत मॅनेजमेंटकडून आम्हाला असा अहवाल नाही आला की कामा कामगाराला समाधान मिळेल अशी कोणतीच अहवाल आम्हाला आजपर्यंत आलेली नाही.
अजूनपर्यंत काही?
म्हणून त्यासाठी आम्ही आज काम बंद करून बाहेर निघालेलो आहे.
तुम्ही पूर्ण किती जण?
आम्ही पन्नास लोक आहे, पन्नास कामगार आहे.
तुम्हाला काय वाटतंय, साहेब करतील मदत?
करायला करायलाच ना आम्ही इतक्या दिवसापासून आम्ही त्याचा प्रयत्न करू राहिलो की शांततेमध्ये हे मागण्या पूर्ण करायला पाहिजे, पण कंपनी प्रशासन त्याच्याकडे लक्ष दुर्लक्ष करू राहिलं. म्हणून आमच्या लवकरात लवकर
म्हणजे तुमच्या म्हणजे आता फ- फक्त आंदोलन म्हणजे मूक आंदोलन म्हणजे असं काही धो- तोडफोड किंवा कोणतं कंपनी बंद वगैरे नाही ना?
नाही नाही मूक आंदोलन आहे, आम्हाला शांततेत आंदोलन आहे आणि शांततेचा काम बंद करून आम्ही शांततेत आंदोलन करतो.
हा. काम बंद फक्त.
तर यांची समस्या अशी आहे मेटलॉक कंपनीतल्या कामगारांची की यांनी मागील सात वर्षापासून यांनी पगारवाढीसाठी मागणी केलेली आहे, तरी सुद्धा कंपनीने यांची मागणी पूर्ण नाही केलेली आहे आणि कोर्टमध्ये केस सुरू आहे का तुमचं? आणि यांची कामगार कोर्टमध्ये केस सुरू आहे. यांनी कंपनी मालक नुसते कोर्टचं उदाहरण देऊन यांना टाळाटाळी करत आहे, म्हणून आता त्यांनी टोकाचा पाऊल उचललेला आहे की आज काम बंद, आजपासून काम बंद त्यांनी आंदोलन केलेलं आहे. जय महाराष्ट्र.